नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पनवेल तालुका पोलीस ठाण्याला शंभर दिवसांच्या क्षेत्रीय कार्यालय सुधारणा मोहिमेअंतर्गत मिळाले द्वितीय क्रमांकाचे गुणांकन. परिमंडळ दोन अंतर्गत पनवेल तालुका पोलीस ठाण्याने शंभर दिवसांची क्षेत्रीय कार्यालयीन सुधारणा मोहीम अंतर्गत सर्व विभागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांना नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी द्वितीय क्रमांकाचे गुणांकन देऊन त्यांचे कौतुक केले आहे. तर प्रथम गुणांकन परिमंडळ एक येथील A P M C market येथील पोलीस ठाण्याला मिळाले आहे. पनवेल तालुका पोलिसांनी व त्या अंतर्गत वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्यासह त्यांच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गेल्या शंभर दिवसांची क्षेत्रीय कार्यालय सुधारणा मोहीम अंतर्गत उल्लेखनीय केलेल्या कामगिरीची दखल घेत नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी त्यांना द्वितीय क्रमांकाचे गुणांकन देण्यात आले आहे. याबद्दल पनवेल तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एक वेगळाच प्रकारचा जल्लोष करून आपल्याला मिळालेल्या गुणांकनाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. याबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे व त्यांच्या सर्व टीमचे कौतुक होत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.